नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण उपळाई रोड बार्शी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी उपमुख्याधिकारी पाटोळे साहेब आहेत. या ठिकाणी नगरपालिकेचे गाळे आहेत. या संदर्भात पेंडिंग थकीत त्यांच्याकडे थकबाकी आहे, त्या संदर्भात या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आले. नमस्कार सर.
नमस्कार.
किती गाळ्याची थकबाकी पेंडिंग आहे सर आता इथे?
8 गाळे थकीत आहेत आणि 9-10 गाळे गतवर्षीची थकबाकी आहे. त्यातले मोठे थकबाकीदार एकूण 4 आहेत. आता आम्ही कारवाई करायला आल्यानंतर 3 यांनी चेक दिले आणि गेल्या वर्षी जी थकबाकी होती त्यापैकी काही लोक पैसे भरायला गेलेले आहेत. एक गाळा विजय रामचंद्र बोराडे यांच्या नावाने जो आहे तो आपण आता सील केलेला आहे. पैसे भरण्याबद्दल त्यांनी असमर्थता दर्शवली. मागच्या 7 वर्षापासून याच्यावरती थकबाकी आहे आणि पैसे भरण्याकरता आपण त्यांना कराचा भरणा करण्याकरता आपण 15-20 दिवसाखाली त्यांना नोटीस दिली होती, तरी पण अद्याप त्यांनी कराचा भरणा केलेला नाही व कुठल्याही प्रकारचा दुजोरा दिला नाही कर भरण्याबद्दल. त्यामुळे आपण नाईलाज असतो आज गाळा सील करण्याची कारवाई केली. शहरातील सर्व थकबाकीदारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की आपल्याकडील थकबाकी भरून नगर परिषदेस सहकार्य करावे व कारवाई टाळावी. शहरातील इतर थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करण्याची कारवाई नगरपालिकेने कडक केलेली आहे आणि नळ कनेक्शन बंद करण्याचंही काम सुरू केलेलं आहे आणि ऑलरेडी थकबाकीदारांना अंतिम नोटिसा दिलेल्या आहेत. ज्या थकबाकीदारांना अंतिम नोटीस मिळालेली आहे व ज्यांना मिळालेली नाही पण त्यांच्याकडे थकबाकी आहे, अशा सर्व थकबाकीदारांनी नगरपालिकेची थकबाकी भरून नगरपालिकेच्या विकासास सहकार्य करावे व शहराच्या विकासास हातभार लावावा.
7 वर्षापासून ह्या गाळ्याचं थकीत होतं. सर, अमाऊंट सांगाल का, किती अमाऊंट थकीत होती?
78,235 रुपये थकीत आहे.
आणि त्यांना 7 दिवसापूर्वी तुम्ही नोटीस दिली होती आणि वारंवार तुमचे त्यांना सांगणं आहे की भरून टाका.
हो, 15 दिवसाखाली नोटीस दिली होती त्यांना, 15 दिवसाखाली दिली होती, वारंवार सांगितलेलं आहे, तरीही त्यांनी पार्ट पेमेंट पण केलेलं नाही, पूर्ण पेमेंट पण केलेलं नाही. आता इतर गाळ्याच्या बाबतीत असं झालं की आम्ही अगोदर नोटीस दिलेल्या होत्या, त्या गाळाधारकांकडे आज विचारणा केली असता काही लोकांनी पैसे भरलेले आहेत, काही लोक भरायला गेले, आता काही लोकांनी चेक दिले. ज्यांची थकबाकी आहे आणि भरणा करत नाहीत अशा लोकांविरुद्धची कारवाई आपल्याला कडक करावी लागणार आहे.
पाहिलं की जे लोक थकबाकी भरणार आहेत त्यांना सूट मिळणार आहे किंवा त्यांचा गाळा सील केला जाणार नाही. परंतु जर तुम्ही 7-7 वर्ष जर थकीत राहत असाल तर तुमचा गाळा नक्कीच सील होणार आहे. सर्व बार्शीकरांना विनंती आहे, घरगुती म्हणजे रेसिडेन्शियल असू देत किंवा असे बिझनेस असू देत, गाळा असू देत त्यांचा, तुम्ही त्वरित तुमची घरपट्टी जी असेल किंवा गाळा भाडा असेल ते भरून टाका. डिसेंबरच्या आत भरा असं साहेबाचं म्हणणं आहे. डिसेंबरच्या आत भरलं तर तुम्हाला नक्कीच 1% सूट मिळणार आहे त्यांच्या सांगण्यानुसार. आणि जर तुम्ही नाही भरलं तर तुमचं रेसिडेन्स असेल तर नळ कनेक्शन कट केलं जाईल, त्याची देखील कारवाई चालू केलेली आहे. आणि जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचा गाळा सील केला जाईल, याची सर्व बार्शीकरांनी खबरदारी घ्यावी असं साहेबाचं आव्हान आहे. कॅमेरा मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.